तर अशी होती आमची सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. तर बघू शकता आता तुम्ही, मी येथे माझ्या कोंबड्या सकाळी सकाळी सोडलेल्या आहे आणि कोंबड्याच्या बागानेच माझ्या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात होते. तर बघा आता यांना बाहेर सोडलेले आहेत आणि बाहेर किती कशी मस्ती करत आहेत ते. सकाळी सकाळी उठून खूप छान असं वाटतं, वातावरण पण खूप सुंदर आहे. माझ्या घराच्या शेजारी झाडे लावलेली आहेत, सर्व फळांचीच झाडे लावलेली आहेत मी, म्हणजे जी सर्व उपयोगात येतील आपल्या रोजच्या तीच झाडे लावलेली आहेत. तर बघा आता हा बाग देत आहे हा कोंबडा. बघा किती नैसर्गिक वातावरण मिळत आहे त्यांना. तर माझ्या गार्डनमधली तुम्हाला झाडे दाखवते. तर हे झाड आहे मोसंबीचं. बघा किती छान ती चिवत आहे, त्या फुलामधला रस शोषत आहे. तर हे आहे मोसंबीचं झाड आणि मोसंबीला तर फुलं पण लागलेली आहे आणि बारीक बारीक मोसंब्यासुद्धा आहेत. आणि हे आहे आंब्याचं झाड. तर या आंब्याच्या झाडाला आता परत एकदा नवीन पालवी फुटत आहे. आणि हा सुद्धा आहे कलमी आंबा, त्याची सुद्धा नवीन पालवी फुटत आहे आंब्याच्या झाडाला. बघा किती छान वाटते मन सकाळी सकाळी उठल्यानंतर असे झाडं बघितल्यानंतर किती असं प्रसन्न होऊन जातं बघा. आणि मला असंच वातावरण आवडतं, त्यामुळे मी अशाच ठिकाणी घर बांधलेलं आहे की जिथं असं नैसर्गिक वातावरण मिळालं पाहिजे. तर हे आहे बेलाचं झाड आणि बेलाच्या झाडालासुद्धा खूप फुलं आलेली आहेत. आता हा व्हिडिओ मी लांबून घेतलेला आहे, पण जवळून घेतल्यानंतर दाखवेन. तर बेलाचं झाड आहे, परत हे आता पपईचं झाड आहे आणि इथं पेरूचं झाडसुद्धा आहे. पेरूला पण खूप पेरू यायचे, पण थोडंसं का त्याच्यावर थोडं रोग पडला होता, तर मग मी तोडलं ते. आणि हे आहे सीताफळाचं झाड. सीताफळसुद्धा एक एक अर्धा किलोचं एक सीताफळ निघते. आणि ही आता माझी दोडक्याची वेल बघा किती छान हिरवीगार झालेली आहे, कळ्या आलेल्या आहेत दोडक्याला.
आणि साईडला पपईचं सुद्धा झाड आहे. पपई आहे, गोडनिंब आहे, अजून ऊसाचे सुद्धा लावलेले आहेत मी, ऊससुद्धा लावलेला आहे. आणि अंजिराचं सुद्धा झाड लावला लावलेलं आहे मी. बेलाच्या झाडाशेजारी अंजिराचं झाड लावलेलं आहे. तर अंजीरसुद्धा खूप मोठे मोठे येतात. तर हे बघा कळ्या धरलेल्या आहेत हे दोडक्यांनी, दोडक्याच्या वेलीला कळ्या धरलेल्या आहेत. तर अशी होती आमची माझी सगळं म्हणजे सकाळी उठल्यानंतर मी सर्वात पहिले झाडांकडेच जात असते, कारण जे आपण आपली जे दिवस दिवसाची सुंदर सुरुवात करायची असली तर आपण सर्वप्रथम झाडाकडेच जायचं आहे. आणि बघा या दोन छोटेसे गोंडस गुलाबाचे फुलं, किती सुंदर मन प्रसन्न होते या फुलांना बघून. आणि नंतर मग आम्ही चाललेलो आहे मॉर्निंग वॉकसाठी. तर बघा खूप आंबे आलेले आहेत, इथं आंब्याची बाग आहे आणि बघा दिसतच आहे तुम्हाला. आणि हे शेजारी आणि हा आमचा जॉनी, जॉनीसुद्धा आमच्यासोबतच राहतो. खूप सारे आंब्याचे आंबे लागलेले आहेत. आता हे शूटिंग लावून नाही तर दिसतात की नाही माहीत नाही, पण खूप मोठे मोठे आंबे आहेत त्या झाडाला आणि असे गच्च भरून आंबे आलेले आहेत. खूप छान वाटते असं सकाळी सकाळी उठल्यानंतर फिरायला गेलं तरी झ जिथं झाडं असतील तिथं मन प्रसन्न. आणि मला सगळ्यात जास्त झाडंच आवडतात, त्याच्यामुळे मी घराच्या अवतीभोवतीसुद्धा झाडं लावलेले आहेत. तर बघा किती छान वाटते इथून जाताना. हे झाड आहे, या झाडाला हे याचं वडा वडाचं झाड आहे. फक्त दोन वर्षात एवढं झाड झालेलं आहे. आम्ही अगोदर फिरायला जात होतो तर छोटंच होतं. आणि हे बघा खूप सुंदर फुलं आलेले आहेत त्या झाडाला. आणि हे आहे रुईचं झाड, सदाबहार रुईचं झाड. कोणतेही का झाडं असेल ना, पण मला खूप छान, मला खूप आवडतात झाडं. आणि हे आम्ही मॉर्निंग वॉकसाठी जातो तो रस्ता आहे. तर आमच्या घराजवळून दोन ते तीन किलोमीटर आहे चिखली सुरेगाव, तर तिथला हा रस्ता आहे. आणि हे इकडे नवीन वस्ती झालेली आहे, तर आम्ही इकडे फिरायला येत असतो सकाळी सकाळी. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.